हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्लॉगमध्ये. तर आज आहे रिद्धी सिद्धीचं कॉम्पिटिशन. त्याच्यासाठी आता हे बघा, त्यांना नऊवारी नेसवायची आणि तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी आता मी माझी तयारी झाली आहे. तर मी आधी स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण टिफिन वगैरे द्यायचा आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग आता मी त्यांना रेडी करणार आहे. तर रेडीमेड नऊवाऱ्या असल्यामुळे काही उशीर नाही लागणार आहे पण, आणि साधा मेकअप करायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आता नऊवाऱ्या नेसवल्या आहे. फक्त पदराची पिन करायची असते. तर अशा प्रकारे मी पिन पण करून घेतलेली आहे आणि साधाच लुक होता, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. पण तरी दोघींचं आवरायचं म्हटल्यावर 20-25 मिनटं लागूनच जाता, कारण मेकअप वगैरे, हेअरस्टाईल सर्वच आवरायचं असतं त्याच्यामुळे. आणि लाडू पण एक साईडला खेळतो आहे तो, त्याचे पप्पा घेऊन बसले. त्याच्यानंतर दीदी पण घेऊन बसली होती. एक एक दीदीचा आवरत होते मी, सिद्धी दीदीचा आवरत होते, रिद्धी दीदी घेऊन बसलेली होती, कारण त्याच्या पप्पांना पण आंघोळ वगैरे करायची होती त्याच्यामुळे. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता तिला नेसून घेतली आहे नऊवारी. तर तिथं पोटाजवळ थोडंसं फुगतं ना, तर ते बॅक साईडनी त्याला पिन लावून घ्यायची आहे. तर मी दाखवलेले आहे बघा रिद्धी सिद्धीची कशी नेसवली आहे. तर आता रिद्धीची वेळ आहे नेसवायची. तर अशा प्रकारे पिना वगैरे लावून घेतले. जास्त पिना पण नाही लागल्या मला. एक पिन पदराला लावायची आणि एक पिन अशी बॅक साईडला, ते फुगा होतो ना थोडासा नऊवारीचा, तर तिथं पॅक करून द्यायचं आहे. आणि आज त्यांचं कॉम्पिटिशन असल्यामुळे खूप खुश होत्या त्या, आणि त्यातल्या त्यात नऊवारी पण नेसवायची होती आणि मेकअप करायचा होता, तर आणखीनच खुश होत्या. तर ही लाडूसोबत बोलती आहे रिद्धी. आणि एक ब्लाऊजला पण फिटिंग करून आणलेलं आहे फक्त, कारण ब्लाऊज खूप ढिल्ले होते. शोल्डरला टीप मारली आणि पोटात टीप मारली आहे, त्याच्यामुळे आता छान फिटिंग आली आहे त्यांना. आणि त्यातच आता लाडूने पण शी करून दिली होती, त्याच्यामुळे हसू आलं होतं आम्हाला, कारण सर्व घाईत घाईत झालं. त्यांचं पण आवरायचं, टिफिन पण पॅक करायचे होते. आणि हे बघा, अशा प्रकारे मी बॅक साईडला पिन लावली आहे. ते कास्ट्याच्या साईडनी लावून द्यायची म्हणजे छान वाटतं. आणि नंतर मग हेअरस्टाईल करून घेतली मी. मध्ये थोडा स्टॉप घेतला, कारण लाडूची शी वगैरे धुवून दिली आणि नंतर मग त्याला परत आणून ठेवलं गादीवरती आणि नंतर त्यांची हेअरस्टाईल करून दिली आहे.
तर अशा प्रकारे बन आणला होता, छोटे साईडचेच बन होते कारण केस पण छोटे होते त्यांचे त्याच्यामुळे. आणि काचेच्या बांगड्या सांगितलेल्या होत्या त्यांना प्लेन हिरव्या, तर त्या पण आणल्या आहे. आणि आधी दोन नथ घेतल्या होत्या मोठ्या, तर एक नथ रिद्धूनी तोडून टाकली, म्हणजे तुटून गेली रिद्धूची, कशी काय काय माहीत दांडा. आणि सिद्धीची आहे पण मोठी होती, त्याच्यानंतर परत मी छोट्या आणल्या आहे नथा. तर स्टार्टिंगला मी व्हिडिओ केलेला आहे कशा नथा आणलेल्या आहे छोट्या. आणि हे बघा अशा प्रकारे मी बन लावून घेते. आज व्हिडिओ खूपच लाँग होतो आहे, कारण की तर दोघींचं मेकअप म्हटल्यावर आता लाँग होणारच. तर मी खूप कट केला आहे आणि स्पीड पण वाढवून घेतलेलं आहे व्हिडिओला. तर हे बघा अशा प्रकारे आता मी बन बनवून घेतला आहे. तर जे कोणी व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रिद्धी सिद्धीचा मेकअप कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. कारण तर हे बघा आता लाडूचीच कमी होती, आता लाडूला घेऊन आली आहे त्याची दीदी. तर अशा प्रकारे आता दोघींना पण गजरे वगैरे बांधून दिले बनला. दोरा असतो त्याला ते पॅक करून द्यायची गाठण फक्त, आणि वरतून एक युपिन लावून द्यायची. युपिना वगैरे लावायचे जास्त म्हणजे आंबाडा सुटत नाही. तर अशा प्रकारे आता चालला आहे मेकअप. तर हे बघा फायनल कसा बन तयार केला आहे मी. तर सिम्पल आहे आणि छान वाटतो बघायला पण, आणि नऊवारीवर असाच छान वाटतो. तर हे बघा चेहऱ्यावरती मी आधी मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे व्हॅसलीनचं, आणि त्याच्यानंतर मग मी पॉन्ड्स BB cream लावलेली आहे, कारण चेहरा नरम होतो ना, मॉइश्चरायझर लावून घ्यायचं किंवा ॲलोवेरा जेल लावलं तरी चालेल. छोट्या मुलांची स्किन सेन्सिटिव्ह असते त्याच्यामुळे डायरेक्ट ॲप्लाय नाही करायची क्रीम. आणि ती क्रीम पण थोडी लावायची आहे, जास्त नाही लावायची. आणि अशा प्रकारे आता क्रीम पण लावून घेतली आणि कॉम्पॅक्ट पावडर लावली आहे. कोणतीही कॉम्पॅक्ट पावडर अशी नॅचरल आयुर्वेदिक लावून घ्यायची, नंतर टिकली वगैरे लावून. आणि तिला सांगितलेलं होतं मंगळसूत्र घालून यायचं, कारण तिचा आईचा रोल होता त्याच्यामुळे. आणि नेकलेस पण होता नकली, मग तो पण घालून दिला, कारण ती आईच बनली होती आणि रिद्धू गावकरी बनेल होती. रिद्धूसोबत अजून 3-4 मुलं होते, मुलं मुली एकत्रच आहे, त्यांचं नाटक येते. तर अशा प्रकारे आता मी तयार केले आणि नथ घालायला बघा ती रिद्धू सिद्धू म्हणते मी घालते, म्हटलं घाल. त्याच्यानंतर मग बांगड्या वगैरे घातल्या.
रिद्धू कशी बघतीये. तर दोघींना 2 डझन बांगड्या आणल्या होत्या, एक एक डझन. तर हे बघा, चुड्याच्या हिरव्या बांगड्याच पाहिजे होत्या त्यांना, त्याच्यामुळे त्यांच्या साईजच्या भेटल्या आणि त्या आणल्या आहे. आणि नथ पण छान भेटल्या होत्या. तर अशा प्रकारे मी त्यांना बांगड्या पण घालून दिलेल्या आहे. आता सिद्धीचा मेकअप झाला आहे, त्याच्यानंतर आता रिद्धीचा पण मेकअप सेम मी त्याच पद्धतीने केला आहे. बघा सिद्धी कशी रेडी झाली आहे. आणि त्यांना खूप नऊवारी आवडती आणि साड्या पण शिवलेल्या आहे त्यांच्यासाठी, त्या पण आवडत्या त्यांना. छोट्या मुलांना काही एवढंच पाहिजे. तर अशा प्रकारे टिकल्या वगैरे लावून घेतले. तर अशा प्रकारे आता आय शॅडो थोडा थोडा लावला आणि त्याच्यानंतर हे बघा फायनल लुक रिद्धी सिद्धीचा. तर कशा दिसताय रिद्धी सिद्धी कमेंटमध्ये नक्की सांगा.